नमस्कार. जूनचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे, लाडक्या बहिणींचा 12वा हप्ता, तो बहुतांश महिलांना मिळालेला आहे. अजूनसुद्धा 30% महिला अशा आहे की त्यांना हा हप्ता मिळालेला नाही. आता जून आणि जुलैचा हप्ता त्यांना एकत्र मिळणार का, 3000 रुपये एकत्र मिळणार का, ते आपण बघूयात. सर्वप्रथम जर बघितलं तर जे आहे काही महिलांनी जे eKYC केलेली नाही किंवा काहींचं बँक अकाउंट जे आहे कोणत्या कारणामुळं, कोणत्या ना कोणत्या कारणामुळं एखाद्या वेळेस इनॅक्टिव्ह झाला असेल किंवा बायोमॅट्रिक त्याचा लॉक झाला असेल, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल किंवा जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या पुढे असेल तरीसुद्धा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आणि तुमच्याकडे चारचाकी नसेल तरच तुम्हाला हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. ज्या बहिणींना आत्ता हप्ता मिळालेला नाही त्यांनी कंप्लेंट दर्ज करावी. त्यांनी CSC केंद्रावर जाऊन फॉर्मची व्हॅलिडेशनसुद्धा तपासावं. त्याचप्रमाणे बँकेत जाऊन तुम्ही बघू शकता का कधी कधी मॅसेज येत नाही पण पैसे अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतात, त्यामुळे बँकेत जाऊन तुम्ही थोडे चेक करून बघावे. धन्यवाद.